माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून मंगळवारी बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला. दुपारी एक वाजता विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने निकाल पाहता आला. यंदा solapur जिल्ह्यातील बारावीचा निकाल ब्याण्णव पॉईंट सत्त्याण्णव टक्के लागला आहे. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये मुलांचे प्रमाण नव्वद पॉईंट शहाऐंशी तर मुलींचे प्रमाण पंच्याण्णव टक्के एवढा निकाल लागला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही बारावीच्या परीक्षेच्या निकालामध्ये solapur जिल्ह्यात मुलांच्या तुलनेत मुलीच वरचढ ठरल्या आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात बारावीच्या परीक्षा घेण्यात आल्या. बारावीच्या परीक्षेला बुधवारी एकवीस फेब्रुवारीपासून सुरुवात झाली होती. बारावीच्या परीक्षेसाठी solapur जिल्ह्यातील एकशे अठरा केंद्रावरून छप्पन हजार पाचशे नव्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. या परीक्षेचा निकाल मंगळवारी दुपारी एक वाजता जाहीर झाला. छप्पन हजार पाचशे नव्याण्णव पैकी बावन्न हजार सहाशे पंचवीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये मुलांची संख्या बत्तीस हजार एकशे पंच्याहत्तर तर मुलींची संख्या चोवीस हजार चारशे चोवीस एवढी आहे. कोरोना काळात मिळालेले गृह परीक्षा केंद्र, कमी अभ्यासक्रम आणि अतिरिक्त वेळ या सवलतींचा फायदा घेत विद्यार्थ्यांनी दोन वर्ष शिक्षण मंडळाच्या मागील वर्षाचा निकाल भरारी घेतली असून यामुळे solapur जिल्ह्याच्या निकालातही वाढ झाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.